नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा प्रकारच्या या ऑनलाईन शॉपिंगच्या कार्डबोर्ड बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे असे बॉक्स असतील तर तुम्हीसुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता हा बॉक्स आपल्याला कट करायचा आहे, त्यासाठी इथे मी चाकू घेतलेला आहे. चाकूने आपण या पद्धतीने हा बॉक्स कट करायचा आहे. चाकूने कट करून झाल्यानंतर कैचीने आपण या पद्धतीने व्यवस्थितपणे तो कट करून घेतलेला आहे. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला याला थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी कापड घेतलेलं आहे. कापड मी या बॉक्सला बाहेरच्या बाजूने लावणार आहे. त्यासाठी इथे मी फेविकॉलचा वापर करणार आहे. तुमच्याकडे कुठलं डिझाईनचं कापड असेल तर तुम्ही ते वापरू शकता किंवा क्राफ्ट पेपरसुद्धा वापरू शकता, गिफ्ट पेपरसुद्धा तुम्ही याला लावू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा बॉक्स डेकोरेट करू शकता. कापड चिकटून झाल्यानंतर वरच्या बाजूला जे एक्स्ट्राचं कापड शिल्लक होतं ते कट करून आपण आतल्या बाजूला चिकटून घेतलेलं आहे. आता या बॉक्सचा वापर मी ब्रश ठेवण्यासाठी तसेच फेविकॉल, वेगवेगळ्या प्रकारचे पेन्सिल, पेन ठेवण्यासाठी करणार आहे. तुम्हाला जे याच्यामध्ये ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने हे बॉक्स तुम्ही तुटले असले तरी ते टाकून न देता त्याचा या पद्धतीने वापर करू शकता. आता माझ्याकडील या डाबर हनीच्या बॉटलचं हे झाकण आहे, त्याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवणार आहे. याच्या आतमध्ये जो कागद आहे तो आपण काढून घेऊया. कागद काढून घेतलेला आहे. आता या झाकणाचा कसा वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी एक मेणबत्ती घेतलेली आहे. ही मेणबत्ती आपण या झाकणामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने मेणबत्ती झाकणामध्ये ठेवल्यामुळे जे काही मेण पडणार आहे ते या झाकणामध्ये पडणार आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला न्यूजपेपरपासून फूल बनवून दाखवणार आहे. ते फूल कशा पद्धतीने आपण बनवायचं आहे ते बघूया. त्यासाठी मी या पद्धतीने अर्धा न्यूजपेपर घेतलेला आहे. आता हा न्यूजपेपर आपण अशा पद्धतीने एकावरती एक घडी ठेवायची आहे आणि त्याची या पद्धतीने वर आणि खाली अशा पद्धतीची घडी तयार करून घ्यायची आहे. अशी घडी तयार करून झाल्यानंतर ही घडी आपण मधोमध या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करून झाल्यानंतर आता ही घडी वरच्या बाजूने आपल्याला पानाच्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे मी त्रिकोणी अशी ही कट करून घेतलेली आहे. न्यूजपेपरची ही घडी आता आपण ओपन करून घेऊया आणि त्याच्यामध्ये ती पॅक करण्यासाठी स्टेपलरने अशा पद्धतीने एक पिन करून घेऊया. पिन करून झाल्यानंतर आता आपल्याला या पद्धतीने हा पेपर ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत त्या आपण या पद्धतीने वरच्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व पाकळ्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. आता इथे मी एक तार घेतलेली आहे. तार घेऊन आपण आता ही तार या फुलाच्या आतमधून घालून खालच्या बाजूला या पद्धतीने पॅक करून घ्यायची आहे. या पद्धतीने याचे एक सुंदर असं फूल तयार करून घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने इथे आपण हे फूल तयार केलेलं आहे. आता हे पॅक करण्यासाठी इथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. खालच्या बाजूने आपण या पद्धतीने हा टेप लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होईल. अशा पद्धतीने इथे न्यूजपेपरपासून एक फूल आपण तयार करून घेतलेलं आहे. या फुलाला आणखीन डेकोरेट करण्यासाठी ग्रीन कलरचा क्राफ्ट पेपर किंवा ग्रीन कलरच्या क्राफ्ट पेपरपासून तुम्ही पानं तयार करून लावू शकता. अशा प्रकारे न्यूजपेपरचं इथे मी फूल तयार करून घेतलेलं आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.